महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचारार्थ तथा गावभेटीसाठी आलेलो असताना दिवसभर जे प्रचारात खांद्याला खांदा लावून हजर आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे आणि उपस्थित असणारे संतोष भाऊ आणि सगळे सहकारी आणि नेरकरवाडीचे सगळे ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, दादा दोन हजार फुटावर माझी वस्ती आहे कुकडी नदीच्या पलीकडे. माझ्या वडिलांचे आजोळ आहे, एका घराची अख्खी वाडी झाली आणि मी इथं काही वर्ष शेती सुद्धा केली खंडाने. हे सगळे माझ्या जीवाभावाच्या भाऊसाहेबांनी सगळे शाळेला तिकडे येत होते, सगळे नातेसंबंध प्रत्येक घरामध्ये. आणि माऊली शेठ, निवडणुकीत चाळीस वर्षात पहिल्यांदा मी प्रचार सभेला आलोय. तुमचं तुमचं चालू द्या, त्यांचं त्यांना मोकळीक होती. पण आता मला वाटलं आणि लोकांनी सुद्धा उत्स्फूर्तपणानं तुम्हाला उचलून धरलंय, तेव्हा या वाडीमधनं सत्यशील दादांना भरघोस अशा प्रकारचं मतदान आपण करावं. दोन नंबरला दादांचं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे. तुम्ही लोकसभेला तुतारी वाजवली त्याच्यामुळे ती काही नवी नाही आणि त्या पद्धतीने आपण या ठिकाणी त्यांना सेवा करायची संधी द्या, आशीर्वाद द्या, हीच विनंती करायला आम्ही इथं आलो. इथं आपल्या बजरंगबलीचा मारुतीरायाच्या मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम चाललंय, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद सगळ्यांनी दिलाय. त्या कामाच्या पूर्ततेनंतर जो तुमचा उत्सव असेल तेव्हा आमदार म्हणून सत्यशील दादा, माऊली शेठ, आम्ही सगळेजण निश्चितपणाने येऊ अशा प्रकारची तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि तेरा तारखेला बुधवारी परवा बाराच्या बारा साडेबाराच्या दरम्यान.